श्रवण नाम गोडी, श्रवण नाम गोठी, हीच आवडी देई म्हणा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तेणे सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखियले. कवतुके करुणा भाकितसे लाडे, आवडी भोवडे बोलोनिया. मन नाही मज नाही दशा अंतरी दुःखाची, भावना भेदाची सर्व गेली. तुका म्हणे सुख झाले माझ्या जीवा, रंगलो केशवा तुझ्या रंगी. देवा, द्वैतच गेलं रे. आणि द्वैत गेल्यामुळं काय झालं की तेणे सुखे माझे निवविले अंग, विठ्ठल हे जग देखियले. अरे तूच तूच या चराचरामध्ये समाविष्ट आहे, तुझ्याच आधिपत्याखाली हे सगळं चालतं आहे. सृष्टी जीवित आहे, तुझ्याच कृपेनं या ठिकाणी जीव येतो आहे, त्याचं पालन होत आहे आणि आपलं आयुष्य संपल्यावर तो परतही जातो आहे. आदी मध्य आणि अंती देवा तूच तू एक आहे. हे जेव्हा जीवाच्या ठिकाणी कळतं महाराज, द्वैत संपून जातं. जीव शिवतत्वाशी एकरूप होतो. उरला उरे विठ्ठल. संपूर्ण जगत जणू जनार्दन होऊन जातं. विठ्ठल जडीस्थळी भरला, कोठे ठाव नाही उरला. आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. विठ्ठल सर्वत्र असल्याच्या अनुभूती जीवाच्या ठिकाणी यायला लागते महाराज. आधी अनुमान, ज्या अर्थी हे संपूर्ण विश्व चालत आहे त्या अर्थी ते चालवणारी शक्ती कुणीतरी आहे, हा अनुमान असतो महाराज. आणि त्या शक्तीचा नंतर अनुभव यायला लागतो की खरंच आहे, त्याच्या ताकदीशिवाय काहीच नाही. आणि अनुभूती हे संपूर्ण आत गळी पडलं की शब्दच संपतात. ही कुणाच्या श्रद्धेनं चाललं आहे, कोणाच्या बळानं चाललेलं आहे. देखवी ऐकवी एक नारायण. मग तेच ते बोलण्यातही काही राहत नाही. त्या ठिकाणी शब्द अपूर्ण, शब्दच संपतात महाराज. अनुभूती येते ज्यावेळेस शब्दाचा उच्चारच होत नाही, आतल्या आत जीवाच्या ठिकाणी आनंदाची उकळी येऊ लागते, निशब्द होऊन जातो जीव. अशी स्थिती साधकाची होते. पण त्यासाठी हा योगाभ्यास करणं आवश्यक आहे, या मार्गानं जाणं आवश्यक आहे. ती अनुभूती अर्जुनाच्या ठिकाणी यावी म्हणून भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता उपदेश करीत आहेत. आजचं आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 27. प्रशांतात्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम्य मश्चित्तो युक्त आसीत मत्परा. माझ्या ठिकाणी चित्त एकाग्र झालं, मन स्थिर झालं की अर्जुना पुन्हा जीवाला काहीही करायची गरज पडत नाही. सर्वे सर्वा माझ्या ठिकाणी पूर्ण विश्वासानं जेव्हा जीव सोपान वृत्तीमध्ये येतो, माझ्यावर पूर्ण सोपवतो, त्यावेळेस योग क्षेमं वहाम्यहम. यावर भाष्य करताना माऊली 385 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, आकाशी दिशी दुसरी ते अभ्रजै विरे तै गगनची का भरे विश्व जैसे. अर्थात आकाशात त्याहून वेगळी दिसणारी अनेक अभ्रे ज्यावेळेस नाहीशी होतात, त्या अभ्रांकडे आपण पाहत राहिलो की वेगवेगळे ते आकार घेतात. कधी हत्ती होतात, कधी घोडे होतात, कधी कुत्रे होतात, कधी मांजरे होतात. आपण जशी कल्पना करू, कधी माणसाची झुंज होते, तसे ते वेगवेगळे वेगवेगळे आकार घेतात. आणि एक वेळ अशी येते की ते सर्व संपून जातात, ते सोंगच संपून जातात. आकाशी दिशे दुसरे ते अभ्र जैसे विरे तै गगनची का भरे विश्व जैसे. मग संपूर्ण गगन, संपूर्ण आकाश हे एकच एक दिसायला लागतं. तसं आमचं द्वैत जेव्हा संपतं आणि पूर्ण विश्वासाने आम्ही भगवंत चरणी स्थिर होतो, आमचं चित्त, आमचं मन भगवंताच्या चरणी स्थिर होतं, त्यावेळेस त्रैलोक्य हे समसमान दिसायला लागतं. भेद वृत्ती संपते, विषम भाव संपून जातो. आकाशी दिशे दुसरे ते अभ्रजै विरे तै गगनची का भरे विश्व जैसे. वेगळं दिसणारं अभ्र नाहीसं झालं की तेव्हा संपूर्ण विश्वात एकच एक असं शुद्ध आकाश, त्या आकाशानंच विश्व व्याप्त झालेलं आहे असं दिसतं. तसंच जीवाच्या ठिकाणी घडत असतं. मनातले सगळे काहूर, मनातले सगळे विचार, मनातलं विचाराचं मंथन विचलित करणारे सगळे विषय हे सर्वच संपून जातात आणि एकच एक तत्व उरतं. उरला उरे ईश्वर, ईश्वरी तत्व फक्त त्या ठिकाणी शिल्लक राहतं. थोडक्यात मूळ स्वरूपामध्ये जीव आपल्या आत्मस्वरूपामध्ये ईश्वर तत्वाशी, भगवत तत्वाशी एक रूप होऊन जातो. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.